श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त जयंतीनिमित्त सुरू असलेल्या आपल्या विशेष मालिकेमध्ये आजच्या पाचव्या दिवशी सर्वांचं खूप स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत दैवी आणि पवित्र अशा औदुंबराचे महात्म्य. गुरुदत्तांच्या उपासनेमध्ये औदुंबराला अत्यंत श्रेष्ठ स्थान आहे. औदुंबर म्हणजे उमराचे झाड. हिंदू धर्मात याला ब्रह्मरूप, शिवरूप आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दत्तात्रेयांचे सजीव स्वरूप मानलं जातं. शास्त्रात सांगितलं आहे, जिथे औदुंबर आहे तिथे गुरुदत्तांचे चैतन्य वास करते. म्हणूनच अनेक ठिकाणची दत्तमंदिरे ही औदुंबराजवळच आढळतात. औदुंबर वृक्षाची सावली उष्णता कमी करते, पण त्याहून महत्त्वाचं ते मन प्रसन्न करते. गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे की दत्तगुरूंनी औदुंबराखाली तप केले. या वृक्षाच्या मुळाशी बसून केलेली साधना मनातील अज्ञान, भीती आणि अशांती दूर करते. औदुंबराकडे पाहिलं की मनाला एक शांत, स्थिर अशी ऊर्जा जाणवते. दत्त संप्रदायात अशी मान्यता आहे की औदुंबर म्हणजे गुरुचरणांची प्रतिकृती आहे. त्याच्या मुळाशी नमस्कार केला तर ते थेट दत्ताच्या चरणांना स्पर्श केल्यासारखे पुण्य मिळते. औदुंबराखाली बसून केलेला जप त्याच्या मंत्राचा प्रभाव 10 पटीने अधिक वाढतो, असं अनेक संतांनी सांगितलं आहे. याच औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष असं देखील म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडांचे दर्शन केल्याने उग्रता देखील शांत होईल. औदुंबराच्या या झाडाखाली स्वतः दत्तात्रेय श्री गुरुमूर्तींनी देखील नरसिंह मंत्राची उपासना केली होती. आपणा सर्वांना भक्त प्रल्हादाची कथा तर माहीत आहेच. प्रभू विष्णू हिरण्यकशिपूचा संहार करण्यासाठी औदुंबर वृक्षाच्या लाकडी खांबातून नरसिंहाच्या रूपात प्रकट झाले होते. कसे, जाणून घ्या ही कथा. हिरण्यकशिपू नावाच्या दैत्याला प्रल्हाद नावाचा एक मुलगा होता. तो विष्णुभक्त होता. सतत विष्णूचे नामस्मरण करीत असल्यामुळे हिरण्यकशिपूने अनेकदा त्याला ठार मारण्याचा प्रयत्न देखील केला, परंतु सुदैवाने ते काही शक्यच झाले नाही. अखेर कंटाळून हिरण्यकशिपू प्रल्हादाला म्हणाला की तुझा रक्षक देव कुठे आहे ते सांग. तेव्हा प्रल्हाद म्हणाला की चराचरात सर्वत्र आहे.
त्यावर हिरण्यकशिपूने विचारले, मग या खांबात आहे का? तर प्रल्हाद म्हणाला, होय. हे ऐकताच संतापाच्या भरात हिरण्यकशिपूने त्या खांबाला जोराने लाथ मारली. तेव्हा त्या खांबातून वरचा भाग सिंहाचा आणि खालचा भाग मानवी शरीराचा अशा नृसिंह स्वरूपात श्री विष्णू बाहेर पडले. त्यांनी आपल्या प्रखर नखांनी हिरण्यकशिपूला महालाच्या उंबरठ्यावर आपल्या मांडीवर ठेवून त्याचे पोट फाडून ठार मारले. अशा रीतीने भक्त प्रल्हादाला छळणाऱ्या असुराचा वध झाला. परंतु त्या दैत्याच्या पोटातील कालकूट विष त्या नृसिंहरूपी विष्णूंच्या नखात भरले आणि त्यांच्या नखांचा दाह होऊ लागला. यावर देवी महालक्ष्मीने जवळच्याच औदुंबराची पिकलेली फळे आणून त्यात श्री नरसिंहांना आपली नखे खुपसायला सांगितले. त्या औषधाचा परिणाम झाला व नृसिंहांच्या नखाचा दाह शांत झाला. याने उग्ररूप नरसिंह शांत झाला. तेव्हा विष्णुदेवी लक्ष्मीवर प्रसन्न झाले आणि त्यांनी औदुंबराला आशीर्वाद दिला की हे औदुंबर वृक्षा, आपल्याला सदैव फळे येतील, आपले नाव कल्पवृक्ष म्हणून प्रसिद्ध होईल आणि आपली पूजा करणाऱ्या, सेवा करणाऱ्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण होतील. औदुंबराचे हे झाड ऑक्सिजन मोठ्या प्रमाणात देते. त्याच्या सावलीत बसणं मनशांती आणि मानसिक स्थैर्य देते. ही शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध गोष्ट आहे. म्हणूनच आध्यात्मिक फायदे आणि वैज्ञानिक फायदे दोन्ही मिळून औदुंबराला एक उपचारक वृक्ष देखील मानले जाते. औदुंबर म्हणजे दत्ताचीच कृपा. जिथे तो असतो तेथे निश्चिंतपणा, शांतता आणि भक्ती आपोआपच वाढते. आजचा औदुंबरविषयीचा विशेष भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये लिहा GurudevDatta. आणि आपल्या ब्रह्मांड नायक या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. भेटूया उद्याच्या भागात.